क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा व हिंगोली शहरातील सुरू होत असलेल्या नवीन शासकीय महिला रुग्णालयाला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे नाव द्या, अशा मागणीचे निवेदन दिनांक सहा जानेवारी रोजी सोमवारी सामाजिक कार्यकर्ते मुनीर पठाण आडगावकर यांनी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत निवेदन देऊन मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली. त्या निवेदनात असे नमूद करण्यात आले की महाराष्ट्रामध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी भिडेवाडा येथे पहिली मुलीची शाळा सुरू करून महिलांना जगण्याचा अधिकार दिला व आज प्रत्येक शासकीय कार्यालयात पन्नास टक्के महिला सावित्रीबाई फुले यांच्या योगदानामुळे कार्यरत आहेत. महाराष्ट्रामध्ये एवढी क्रांती करून सुद्धा त्यांना भारतरत्न आजपर्यंत मिळालेला नाही, ही फार मोठी शोकांतिका आहे. त्यामुळे माननीय मुख्यमंत्री साहेबांनी त्यांच्या कार्याची दखल घेऊन क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न या सन्मानाने गौरवण्यात यावे व तसेच हिंगोली शहरामध्ये नव्याने सुरू होत असलेल्या शासकीय महिला रुग्णालयाला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे नाव देऊन सन्मान करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते मुनीर पठाण आडगावकर, संगीता कांबळे, गजानन वैद्य, गजानन कावरखे, संदीप पाटील, प्रवीण पातोंडे, राजू वाघमारे, राधाबाई कावरखे, दत्ता उचितकर यांनी केली.
आज दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न पुरस्कार आणि हिंगोली शहरामध्ये जे शासकीय महिला अ, रुग्णालय होत आहे त्या रुग्णालयाला सावित अ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं नाव देण्यात यावे यासाठी आम्ही आज अ, निवेदन दिलेलं आहे. अ, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना आज अ, जिल्हाधिकारी कार्य जिल्हाधिकारी यांच्यामार्फत, कारण की सावित्रीबाई फुले यांचं योगदान महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण संपूर्ण देशामध्ये आणि जगामध्ये असं अ, नाव होईल असं काम या आपल्या अ, स- क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी केलेलं आहे. अ, त्यांनी महा अ, पहिली मुलीची शाळा काढून, स्वतः शिक्षण घेऊन मुलीची शाळा काढून आज प्रत्येक महिलेला प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये अ, पन्नास टक्क्याच्या वरती अ, महिला ह्या आज अ, ज्या स्त्रीमुळे, ज्या सावित्रीबाई फुलेमुळे कार्यरत आहेत त्यांना भारतरत्न नाही आहे, ही एक शोकांतिका आहे. त्यामुळं अ, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना एवढीच विनंती आहे की हा हा जो आमचा म, प्रश्न आहे हा मार्गी लावण्यात यावा, एवढीच विनंती आहे.
India news T V twenty फोरची bureau report, Hingoli.